दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्प येथे पिंजऱ्याला हुलकावणी देणारा बिबट्या अखेर जेरबंद करण्यात आलाय. ही घटना आनंद रोडवर नवजीवन सोसायटीच्या लगत असलेल्या गोडसे मळ्यात घडली आहे. अशोक गोडसे यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अखेर अडकला. गेल्या काही महिन्यांपासून या परिसरात बिबट्याचा मुक्त संचार होता. त्याच्या हल्ल्यामुळे अनेक पाळीव प्राणी भक्ष्य झाले होते, ज्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ पगारे यांनी वन विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. त्या अनुरोधाने 8 दिवसांपूर्वी पिंजरा लावण्यात आला. बुधवारी 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास भक्ष्याच्या शोधात बिबट्या पिंजऱ्यात अडकला. त्याच्या डरकाळीने परिसरात एकच खळबळ उडाली. तात्काळ नागरिकांनी वन विभागाला कळवले. त्यानंतर वन विभागाचे अधिकारी विजय पाटील, अशोक खानजाडे, अंबादास जगताप, पांडुरंग भांगरे यांनी घटनास्थळी जाऊन बिबट्या ताब्यात घेतला आणि Nashik च्या गंगापूर रोपवाटिकेत त्याला हलवले. हा बिबट्या सुमारे 2 वर्षाचा असल्याचं समजतंय. तथापि परिसरातील नागरिकांच्या मते अजूनही या भागात बिबट्याची मादी आणि तिचा बछडा मुक्तपणे संचार करत आहेत. त्यामुळे स्थानिकांनी पुन्हा पिंजरा लावण्याची मागणी वन विभागाकडे केली आहे. या मागणीला अशोक गोडसे, सिद्धार्थ पगारे, गौतम गजरे, दर्शन गोडसे, पवन गजरे, मिथिलेश गरुड, दिलीप गोडसे, प्रभाकर गोडसे, शंतनू ठोंबरे, सुयश गोडसे आणि किरण बेरड यांनी पाठिंबा दिलाय. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.